प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आटपाडी तालुक्यातील बनपुरी करगणी ते तळेवाडी जिल्हा हद्द रस्त्याचे डांबरीकरण करणे रुपये अकरा कोटी एक्क्याऐंशी लक्ष या रस्त्याचे भूमिपूजन सोहळा खासदार संजय काका पाटील व आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते पार पाडला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय तानाजीराव पाटील, अध्यक्ष माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, माजी समाज कल्याण सभापती माननीय प्रमोद अप्पा शेंडगे, पंचायत समितीचे माजी सभापती माननीय हर्षवर्धन देशमुख, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष माननीय अनिल शेठ पाटील, करगणीचे सरपंच माननीय गणेश कंदारे, माननीय विजय सरगर, मार्केट कमिटी संचालक माननीय दादासाहेब सरगर, तसेच बनपुरी व तळेवाडी गावाचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॉटेल कैलास भुवन, चहा, coffee, Boost, lemon tea, green tea, दूध, उपवासासाठी दही खिचडी, शाबूवडा, डिंक लाडू, चिवडा, बटाटा चिवडा, केळी चिप्स, बटाटा चिप्स, पेढा. नाश्त्यासाठी शिरा, उपीट, पोहे, समोसा, कचोरी, समोसा भाजी. पत्ता हॉटेल कैलास भवन, कोर्टासमोर, आटपाडी. उत्कृष्ट नाश्त्याचे हॉटेल म्हणजे कैलास भवन, आटपाडी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil, mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा, मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली.
हॉटेल साम्राज्य family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.